कोणालाही अपात्र न केल्याने कोर्ट गंभीर दखल घेईल, ठाकरे गटाचे अनिल परब यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष प्रकरण सुप्रीम कोर्टाने दिलेली चौकट मोडून विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रता प्रकरणात निकाल दिला असल्याचे शिवसेना ठाकरे गटाचे नेते ॲडव्होकेट अनिल परब यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन झाल्याने कोर्टही गंभीर दखल घेईल असा विश्वास परब यांनी व्यक्त केला आहे. विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाची प्रत मिळाल्यानंतर वकिलांसोबत चर्चा करून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं. विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेचा निकाल देताना eknathshinde यांच्या नेतृत्वातील गटाला शिवसेना पक्ष असल्याचा निकाल दिला, तर भरत गोगावले यांची प्रतोदपदी निवड वैध ठरवली. तर कोणतेही आमदार अपात्र ठरवले नाहीत. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालानंतर राजकीय वर्तुळात या निकालाचे पडसाद उमटत असून चर्चा सुरू आहेत. दिल्लीत माध्यमांशी बोलताना अनिल परब यांनी म्हटलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाने एका निकालपत्र दिलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने अपात्रतेचं प्रकरण एक चौकट घालून अध्यक्षांना दिलं होतं, मात्र ही चौकट पायदळी तुडवली गेली आहे. घटना घडली त्या दिवशी पक्ष कुठला आहे हे तपासून घ्या असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार जर तसं करण्यात आलं असतं तर त्यांचे आमदार अपात्र ठरले असते. लवकरच हे प्रकरण सुप्रीम कोर्टात येईल. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन झालं म्हणून कोर्ट याची दखल घेईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. अनिल परब यांनी म्हटलंय की कोणत्याही आमदाराला अपात्र न केल्याने कोर्ट हे प्रकरण गांभीर्यानं घेणार नाही असं त्यांना वाटलं असेल, पण कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन झाल्यामुळे कोर्ट याची गांभीर्यानं दखल घेईल असंही त्यांनी म्हटलंय. लवाद हा कोर्टापेक्षा मोठा नसतो असंही त्यांनी म्हटलंय.
आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टच्या पाच जजेसच्या बेंचने एक निकालपत्र दिलं होतं आणि ह्या निकालपत्रामध्ये सुप्रीम कोर्टाने त्यांचे ऑब्झर्वेशन्स किंबहुना जजमेंट्स ही क्लिअर करून दिली होती. आणि फक्त प्रकरण अपात्रतेसाठी चौकट घालून, म्हणजे कुठल्या चौकटीत हे प्रकरण बसवायचं यासाठी अध्यक्षांकडे पाठवलं होतं. परंतु कालचा एकंदर निकाल बघता जी चौकट सुप्रीम कोर्टाने घालून दिली होती ही कंप्लीट चौकट पायदुळी तुडवली गेली आहे असं दिसतंय. म्हणजे यामध्ये अतिशय स्पष्ट सांगायचं तर सुप्रीम कोर्टाने जो काही निकाल दिला होता त्यात असं म्हटलं होतं की भरत गोगावलेंची निवड व्हीप म्हणून बेकायदेशीर आहे, एकनाथ शिंदेंची गटनेता म्हणून जी काही निवड झालेली आहे ही बेकायदेशीर आहे. त्याचबरोबर घटना ज्या दिवशी घडली त्या दिवशी पक्ष कुठला आहे हे नीट तपासून घ्या आणि त्या पक्षाला जो पक्ष असेल त्याच्याप्रमाणे त्याचा व्हीप मंजूर झाला पाहिजे.
असं सगळं असताना केवळ इलेक्शन कमिशनचं जे जजमेंट होतं ते काल वाचून दाखवण्यात आलं असं मला वाटतंय. कारण अपात्रतेच्या संदर्भात आणि इलेक्शन कमिशनच्या समोरची काही आमची लढाई झाली या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे जर हे जजमेंट झालं असतं तर नक्की आम्हाला खात्री होती की त्यांचे सगळे आमदार हे अपात्र ठरले असते, परंतु त्यांनी कोणालाच अपात्र केलं नाही. आता ज्या अर्थी त्यांनी त्या दोन हजार अठराच्या आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा किंवा आमच्या प्रतिनिधी सभेचा उल्लेख केलेला आहे आणि ती वैध नाही किंवा त्याच्या बाबतीमध्ये आमच्याकडनं कुठली कागदपत्र नाहीत, अशा प्रकारचे वेगवेगळे ऑब्झर्वेशन्स त्याच्यामध्ये काल राहुल नार्वेकरांनी दिलेले आहेत. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सहीने माननीय पंतप्रधान मोदींना आम्ही पाठिंबा दिला होता शिवसेनेने. इलेक्शन कमिशनने आजपर्यंत आम्हाला कधीही कुठलीही शोकॉज नोटीस दिलेली नाही, आमच्याकडे कुठलीही विचारणा केली गेलेली नाही आणि म्हणून आम्ही आज सुप्रीम कोर्टात आता याची तयारी करतोय. लवकरच सुप्रीम कोर्टात हे प्रकरण येईल आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे, ज्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला पायधुळीत उडवलं गेलं, सुप्रीम कोर्ट याची गंभीर दखल घेऊन या बाबतीत योग्य तो न्याय आम्हाला देईल.
Bureau report, S B N Marathi, Delhi.